नमस्कार, आता आपण आढावा घेत आहोत अमरावती लोकसभा मतदारसंघाचा. या लोकसभा निवडणुकीसाठी सोमवार या अखेरच्या दिवसापर्यंत 19 उमेदवारांनी माघार घेतली. त्यामुळे एकूण 37 उमेदवार आता अमरावती लोकसभा निवडणुकीच्या रिंगणामध्ये आता पाहायला मिळेल. एकूण या ठिकाणी 3 EVM मशीना लागणार आहे. तर एकूण 37 उमेदवार कोणते ते बघा. बळवंत वानखडे काँग्रेस, नवनित राणा भाजप, संजय कुमार गाडगे BSP, Dinesh Boob Prahar, Anandraj Ambedkar Republican Sena, Digambar Bhagat Nabha Ekta party, Sushma Avchar Jai Vidarbha party, Avinash Dhanwate democratic, Gazi Saduddin Rao council, Raju Kalane Bahujan Bharat party, Ganesh Ramteke Akhil Bharatiya Parivar party, Narendra Katane Desh Janhit party, Bhaurao Wankhede forward bloc, Gautam Ingale अपक्ष, काशीराव मानकर अपक्ष, प्रभाकर भटकर अपक्ष, सोनाली मेश्राम अपक्ष, सुरेश मेश्राम अपक्ष, रवी वानखडे अपक्ष, अनिल डवरे अपक्ष, संदीप मेश्राम अपक्ष, वर्षा भगत अपक्ष, राजू सोनवणे अपक्ष, सूरज नागदवणे अपक्ष, सुमित्रा गायकवाड अपक्ष, किशोर तायडे अपक्ष, तारा वानखडे अपक्ष, पृथ्वी सम्राट दीपवंश अपक्ष, मनोहर कुराडे अपक्ष, सतीश गेडाम अपक्ष, राजेश खडे अपक्ष, प्रमोद चोरपगार अपक्ष, हिम्मत ढोले अपक्ष, अरुण भगत अपक्ष, श्रीकृष्ण क्षीरसागर अपक्ष, भरत यांगड अपक्ष, किशोर लबडे अपक्ष. हे एकूण 37 उमेदवार अमरावती लोकसभा मतदारसंघातील आहे.